जर प्रारंभ बिंदू कोण असेल, स्पिरिट कोण असेल तर पानसरे साहेबच होते. विद्यापीठामध्ये आंदोलन आमची झाली आणि काही झाली, त्या चळवळीचा पाढा वाचण्याची आवश्यकता आहे अशाचा भाग नाही. पण मी एक त्यांचा एक अनुयायी म्हणून माझं आयुष्य गेले. तर आता गावडे साहेब नाहीत, पवार त्याच्यात उरलेले आहेत. आमचं सातत्यानं संघर्ष तिथं चाललेला आहे. आम्ही हार मानू इच्छित नाही. आहे एक माध्यम शोधलं. मी काय वृक्ष लावणारा नाहीच किंवा पाणी अडवणारा, बळीराजा धरण बांधलं आमचा आगरणी चाललं हे नाही. ते आहेत माध्यम लोकांशी कॉन्टॅक्ट करण्याची. पण खरा वाटचाल आमच्या जीवनाची आहे ती मार्क्सवादी तत्वज्ञानाच्या आधारे. आणि भले कम्युनिस्ट विचाराचा भाग थोडाच फरक आहे की थोडा सत्यशोधक समाजाचा एक धागा शेतकरी कामगार पक्षाच्या रूपाने आहे. तरी मार्क्सवाद हा विचार हा जसे भगवान म्हणाले, जोपर्यंत त्याला आता एक असं आहे की माणसाचं पित्त कमी करणारा एक देशी लिंबाचं एक रोप लावलं, त्याला रोप लिंबाने ते भरलेलं आहे. आणि तिथेच त्यांचा शिवाजी त्यांच्या बाजूला ठेवलेला आहे. जास्त त्यांच्याबद्दल सांगण्याची काहीच गरज नाही. शिवाजी कोण होता हीच त्यांचं स्मारक होतं, ते तिथं उभा केलेलं आहे. हे.